आता मी ज्या शेतात आहे त्याला कोण्याचं रान म्हणतात. इथं बऱ्यापैकी पाणी वगैरे येतं, पावसाळ्यामध्ये पिकं घेण्यायोग्य नाही जात. हा बघा ऊस, इथे ऊस आहे जो मला वाटतं आहे हाताच्या अंगठ्याच्या साईजचा ऊस आहे आणि उंची बघा केवढी आहे, त्याला वाढच जास्त आहे. यामध्ये जेवढं आता याच्यात औषध फवारणी म्हणा किंवा लागवड म्हणा किंवा ते लावण करताना बी आणलेलं त्याचा वजावाटा केला तर काही शिल्लक राहण्याजोगं नाही आहे. ही अशी आमची ह्या नदीकाठची रानं आहेत. आणि आता आमचा शाळू पण गेला होता, जो द्वारणीचा शाळू होता तो गेला होता. आता ते रान वगैरे रिकामं करून 4 दिवसापूर्वी आपण शाळू टाकला आहे तिथे. आणि आत्ता मी आलो आहे बीनाशक फवारणीसाठी. गावातलाच एक मेंबर आहे जो आता हे आऊत वगैरे करत होता, त्यांना मला इथं बसवलं आहे आणि आपल्या शेतातून जाऊन येतो म्हणलं आहे. ते आल्यानंतर या बैलांना त्यांच्याकडे देऊन मी जाणार, औषध फवारणी करणार. त्याच्यानंतर आपण बोलणार आहोत आपला जो मेन पॉईंट आहे त्याच्यावरती, की धाबा बंद केल्यानंतर आपण मग काय केलं आहे आणि आता सध्या आपण काय करतो आहे ते आणि पुढचे प्लॅनिंग्स काय आहेत. आणि यामध्ये आपण हा एक महत्त्वाचा विषय करणार आहोत की आपल्या चॅनलचं नाव आहे कोल्हापूरचा धाबा. धाबा रिलेटेड कंटेंट आता इथून पुढे नसणार आहे काही दिवसासाठी तरी, म्हणजे बरेच दिवस लागतात, मला माहिती नाही नंतर कधी मी चालू करेन किंवा काय. सध्या आपण जो मेन टॉपिक आहे त्याच्यावरती बोलूया.
16 डिसेंबर 2024ला आपण कॉकटेल मॉकटेल चालू केला. हे कॉकटेल मॉकटेल बनवताना ह्याच्यासाठी लागणारं सर्व साहित्य स्वतः पर्सनली कारखान्यामध्ये जाऊन बनवून घेतलं होतं. वेगवेगळ्या प्रकारचे मॉकटेल्स आणि कॉकटेल्स चालू केले होते. जेवढं त्यांना ॲट्रॅक्टिव्ह बनवता येईल, जेवढं डेकोरेशन देता येईल तेवढा प्रयत्न केला होता. जेवढा एफर्ट लावता येईल तेवढं लावलं होतं. मॉकटेल आणि कॉकटेलचं सिलेक्शन करताना खूप बेसिक पद्धतीचे मॉकटेल घेतले होते, जे जास्त कठीण नाहीत आणि सर्व ठिकाणी सोप्या पद्धतीने मिळणारे असे असतील. याच्यापेक्षासुद्धा फ्युजन्स मॉकटेल्स कॉकटेल आपण बनवू शकलो असतो, पण सुरुवात नव्याने होती, भागातील लोकांना नवीन प्रकार होता, त्याच्यामुळं एकदम सिम्पल असे मॉकटेल्स वगैरे केले होते.
हा जो जॉब आहे कॉकटेल मॉकटेल आणि इतर जे काही आहे त्या व्यतिरिक्तसुद्धा आपण थोडंफार शेतीमध्ये फळबाग वगैरे केलेली आहे. तर ही फळबाग आता कुठे आहे, कशी आहे, कोणत्या पद्धतीने आहे आणि काय केलं आहे नेमकं, त्याच्यामध्ये इन्कम सोर्स आपल्याला काय होऊ शकतो, किती वर्षाने आपण त्याचं उत्पन्न घेऊ शकतो, या सर्व बद्दलची माहिती आपण देणार आहोत आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे येणारा व्हिडिओसुद्धा न चुकता पहा. कागल भागामध्ये आता हे जे कॉकटेल मॉकटेल मी चालू केलं ते सर्वप्रथम म्हणजे कागल, अख्ख्या कागल तालुक्यामध्ये हा पहिलाच प्रयोग होता. इतर कुठल्याही हॉटेलमध्ये जे आता मी तुम्हाला दाखवले कॉकटेल किंवा मॉकटेल्स असतील ते अद्याप चालू नव्हते. आणि त्याच्यानंतर मी ज्यावेळी हे चालू केलं 1-2 महिन्यानंतर तिथले एक अजून एका हॉटेलचे ओनर आले होते माझ्याकडे आणि ते म्हणत होते, म्हणजे त्याने पण ऑफर दिली होती की हे सर्व माझ्या हॉटेलमध्ये सुद्धा तुम्ही चालू करून द्याल काय. त्यावेळी मी त्यांना नाही म्हणून सांगितलेलं, कारण आपण ऑलरेडी ते चालू केलं आहे आणि कागल भागामध्ये आता या गोष्टीला प्रतिसाद कसा मिळतो आहे ते पहिला बघणं अपेक्षित होतं. कारण सगळ्या गाव भागच आहे, कॉकटेल मॉकटेल आम्ही प्राईस कमी जरी ठेवले असेल तरी ह्या वर्ग म्हणजे इथल्या लोकांच्यासाठी हा प्रकारच नवीन होता. जे बाहेरगावी राहतात, फॅन्सी रेस्टॉरंटला जातात, त्यांना ह्या सर्व भागाची म्हणजे या पदार्थांची ओळख आहे, त्यांना कॉकटेल म्हणजे काय, मॉकटेल म्हणजे काय आणि याची टेस्ट काय आहे ते माहिती आहे. पण धाबा संस्कृती आहे कोल्हापूरमध्ये, तांबडा पांढरा रस्सा व्यतिरिक्त जे थाळी सिस्टीम आहे त्याच्या पलीकडे जास्त मिडल क्लास फॅमिली जात नाही. जर हॉटेलला जेवायला जरी जायचं असेल तरी व्हेज खायचं असेल तर काजू पनीरची एक डिश त्यांची फिक्स झालेली असते, त्याच्याबरोबर तंदूर रोटी. आणि जर नॉनव्हेज असेल तर चिकन हंडी, मटन हंडी किंवा ताट. जास्तीत जास्त कोल्हापूर भागामध्ये तुम्ही गेला तर बरीचशी लोकं जे फॅमिलीज आठवड्यातून महिन्यातून कधीतरी एकदा जेवायला जातात ते थाळी सिस्टीमलाच जास्त मतलब <clears throat> थाळी सिस्टीमला जास्त प्राधान्य देतात. कारण थाळीमध्ये सर्व काही येतं, तांबडा रस्सा येतो, पांढरा रस्सा येतो, अंडाकरी येते, सुक्कं येतं, रोटी येते, राईस येते. म्हणजे असं वेगळं वेगळं काय मागायला नको, आलाकाट पद्धतीनं जायला नको आणि त्याचं बिल जास्त होतं. त्याच्यामुळे थाळी सिस्टीम खूप प्रचलित आहे. मग अशा वेळेला आम्ही welcome थाळी तिथे होती त्या हॉटेलला, त्या हॉटेलला आपण काय केलं, welcome थाळीला जे पहिला सोलकढी 4 ग्लास द्यायचे त्याऐवजी आपण मॉकटेल वेगवेगळे द्यायला लागलो. त्याच्यामुळे थोडेफार कस्टमरला ते मॉकटेल म्हणजे हा प्रकार समजायला लागला. त्याच्यानंतर असं झालं की काही लोकांना एवढं प्रचंड आवडलं की कोल्हापूरमधून आणि इकडं निपाणी भागातून, बेळगाव भागातून जर जाणं येणं राहिलं तर फक्त कॉकटेल आणि मॉकटेलसाठी जेवण सोडून फक्त कॉकटेल आणि मॉकटेल पिण्यासाठी लोकं तिथं त्या हॉटेलला म्हणजे येऊ लागले किंवा भेट देऊ लागले. एकंदरीत जे केलं होतं ते मार्गी लागलं होतं, म्हणजे त्याला प्रतिसाद चांगला मिळाला होता. फक्त विषय काय होता की प्राईज एवढी कमी ठेवली होती की त्याच्यामुळे तो बिझनेस दिसत नव्हता. जात होतं, मेहनत होती बरीचशी. सकाळी चालू केलं की संध्याकाळपर्यंत कंटिन्यू ऑर्डर राहायच्या.
पण तो बिझनेस दिसत नव्हता, कारण जे मॉकटेल बाहेर फॅन्सी रेस्टॉरंटला 250-300 रुपयाला आहे ते आम्ही 70 ते 80 रुपयाला देत होतो. मार्जिन जास्त नव्हतं आणि मेन मालक जे आहेत तिथले त्यांचं तसंच सांगणं होतं की आपल्याला मार्जिन घ्यायचं नाही आहे, आपल्याला फक्त ह्या एक माध्यम जोडायचं आहे आपल्या जेवणाला किंवा हॉटेलला, की त्या हॉटेलला गेल्यानंतर जेवणाबरोबर आपल्याला मॉकटेल कॉकटेल पण भेटतं, म्हणून काही आपलं कस्टमर वाढायला पाहिजे. आणि ते झालं, त्यांना जसं पाहिजे होतं तसं झालं. त्यामुळे आम्ही रेटचं एवढा विचार केला नाही. आज तागायत रेट तोच आहे 70-80 रुपये आणि जास्तीत जास्त मॉकटेल मला वाटतं आहे 200 नाही 180 रुपये लास्ट आहे. त्याच्या पलीकडे अजून वाढवलेला नाही आहे, पण सध्या ती प्राईज वाढवायचा पण विचार चालू आहे, कारण आता लिकरच्या अल्कोहोलच्या किमती वाढलेल्या आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये, त्याच्यामुळं त्याचं प्राईस पण वाढणार आहे आणि ते मेनू पण तयार आहे करायला चालू आहे. आता हे झालं. आता मी अद्याप म्हणजे आतापर्यंत काय करत होतो हे चालू राहणार आहे थोडे दिवस, जोपर्यंत मी स्वतःचा बिझनेस परत चालू करत नाही. आता तो कधी करेन काय करेन हे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये कळेलच. आता सध्या सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मी बोललो होतो जसं की आता आपलं धाबा रिलेटेड कंटेंट नसणार आहे, त्याच्यामुळे मिक्स असणार आहे कंटेंट यामध्ये. जसे की शेती रिलेटेड असतील, कधी काही रेसिपी घरामध्ये बनवली असेल तर त्याचा व्हिडिओ असेल, बाकी कुठेतरी फिरायला वगैरे गेलो, गड केले कोल्हापूरमध्ये, जेवढं काही चांगले चांगले ठिकाण आहेत जिथं लोकं अजून पण व्हिजिट करत नाहीत, असं एखादं ठिकाण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. ट्रॅव्हलिंग व्लॉग वगैरे असतील, मिक्स कंटेंट असणार आहे, असं एक कुठलंही नसणार आहे की बाबा एकच कंटेंट धरून चालू आहे असं नाही आहे. त्याच्यामुळे ह्या आता चॅनलचं जे नाव आहे आपलं कोल्हापूरचा धाबा, ते सुद्धा बदलून नवीन चॅनलला नाव द्यायचं आहे आणि ते पण मी ठरवलं आहे. म्हणजे आता आपलं चॅनल मराठीमध्ये आहे, आपण मराठी माध्यमातून सगळी गोष्टींची ओळख करून देणार आहे तुम्हाला, त्याच्यामुळे ह्या चॅनलचं नावसुद्धा मराठीला शोभेल असंच असणार आहे. तर ह्या आता चॅनलचं नाव जे <clears throat> मी सुचवलं किंवा मला जे सुचलं आहे चार चौघांना विचारून त्यांना पण बरं वाटलं, तर ते असणार आहे मराठी वे. ह्या प्रकारचं चॅनल, ह्या म्हणजे ह्या नावाचं चॅनल असणार आहे. हे सोडून तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय मनामध्ये आहे, हे चॅनलचं नाव मी बदलावं की आहे त्या चॅनलच्या नावावरती मी यूट्यूबमध्ये व्हिडिओ कंटेंटमध्ये म्हणजे या यूट्यूबमध्ये व्हिडिओ टाकत राहावं? तुमचंही मत तेवढंच महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की हे जे मराठी वे जे चॅनलचं नाव आहे त्याचा लोगो मी तुम्हाला दाखवतोय, हे असू देत की पूर्वीचं कोल्हापूरचा धाबा हे असू देत, नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. बाकी आजचा व्हिडिओ इथेच संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.